मराठ्यांची प्रचंड मोठी वारी मुंबईच्या दिशेनं रवाना होताना पाहायला मिळते. लोक गाड्या, घोड्या, बैलगाड्या सगळं जे मिळेल त्या गोष्टीला स्वतःचं वाहन बनवून मुंबईच्या दिशेनं निघाले. शिक्रापूरचा एक फोटो पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं मराठ्यांचं प्रचंड मोठं आग्यामोळ मुंबईच्या दिशेनं रवाना झालंय. पण हे सगळं चालू असताना तिथले काही फोटो बाहेर येतात, काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत. आता हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, हा मराठ्यांच्या मुंबई वारीतलाच आहे. मनोज जरांगे पाटील गाडीमध्ये बसलेले आणि त्या गाडीमध्ये ते जेवताना पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं मराठ्यांचा नेता कसा असावा? आजपर्यंत कितीतरी लोकांनी, आमदार खासदार लोकांनी नाटकं केली. फॉर्च्युनर गाड्यात बसून, लँड क्रुझर गाड्यामध्ये बसून हातावरती भाकरी घेऊन त्यांनी खाण्याचा प्रयत्न केला, पण ती सगळी नाटकं होती स्वतःच्या मतदानासाठी. पण ही अजिबात नाटकं नाहीयेत बांधवांनो. हा आपला नेता आहे, आपल्यातला हा माणूस आहे, तळागाळातला हा माणूस आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातलं हे पोरग आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गाडीच्या टपावर बसून हातावरती भाकर घेतली आणि टपावर बसून त्यांनी खऱ्या अर्थानं भाकर खाल्ली. हे सगळी परिस्थिती पाहता मराठ्यांना कुणीतरी वाली मिळालाय, मराठ्यांना खऱ्या अर्थानं त्यांचा नेता मिळालाय, असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आजपर्यंत कितीतरी आमदार खासदार मराठा समाजामध्ये झाले, पण त्यांनी समाजाला दिलं काय? एकही आमदार तसा विचार करायचा झाला तर मराठ्यांच्या वारीत सहभागी नाही. फक्त आदरणीय बच्चू भाऊ कडू सोडले तर दुसरा कोणताच आमदार या वारीकडे यायला सुद्धा तयार नाही. खऱ्या अर्थाने या आमदाराचं नेमकं करायचंय काय? मराठा जाती जन्माला येऊन जर यांना जातीचा अभिमान नसल, स्वाभिमान नसल आणि एवढंच काय तर मराठ्यांच्या प्रती थोडाही जिव्हाळा नसल तर या आमदारांना काय चाटायचंय काय? या सगळ्या आमदारांपेक्षा आम्हाला आमचा नेता महत्वाचा वाटायला लागतो. आमच्यातलं एका शेतकऱ्याचं पोरग मनोज जरांगे पाटील आमच्यासाठी मोठं वाटायला लागतं. जे आम्ही जिथं जेवल तिथं जेवायला तयार आहे, जे गाडीच्या टपावरती हातात भाकर घेऊन खायला तयार आहे, गाडीमध्ये बसल्या बसल्या जे चटणी मिरची भाकर जे मिळेल ते खायला तयार आहे ना, आमच्यासाठी लढायला तयार आहे. एका एका दिवसात कितीतरी सभा घेऊन रात्रीचा दिवस त्या माणसानं खरं तर मराठा समाजासाठी केला, मराठा बांधवांसाठी केला. 3-4 महिने झालं मराठ्यांचा हा विषय ट्रेंडिंग वरती ठेवण्याचं काम फक्त मनोज जरांगे पाटलानं केलं. इतिहासात नोंद होईल या गोष्टीची. एखादा विषय ट्रेंड वरती येतो पण 15 दिवसासाठी येतो. मनोज जरांगे पाटील हा एकटा शेतकऱ्याचा वाघ असा आहे ज्यानं मराठा आरक्षण हा विषय जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ट्रेंडच्या खाली येऊ दिला नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे शेतकऱ्याचं पोरग आमच्यासाठी प्रचंड मोठं आहे. जेवढे आमदार खासदार मराठा समाजाचे असतील त्या सगळ्यांना मराठा समाज आजच भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. कारण आजपर्यंत मराठ्यांचं नाव वापरून त्यांची मतं वापरणारी लोक मराठा बांधवांना कळाली आहेत आणि आता त्यांच्यातला खरा नेता मराठ्यांना गवसलाय.